ए हल्लीच्या म्हणजे या पाच सहा महिन्यात कधी पेटी हात लावलेलं तुझा तोंड बघून ये सकाळी उठान. अ तुका एक सांगते, तू चूक कोणाची काढली? माझी ना. माझी जर चूक झाली असत ना, मी कोणाक कमी मानत नाही, माझी चूक झाली असत ना तर आज भजन सोडीन मी. अडाण्या सारखं काहीतरी बोलतं. होय, तुझे कान फुटलेले बोलायचं म्हणून बोलतं, कसली स्तोत्र म्हणून दाखवतोस रे. परत शुद्ध एक तरी शब्द कोणाक कळलो? एक तरी शब्द कळलो काय? तू ह्याचा गणपती स्तोत्र काहीतरी म्हटलंस, ठीक आहे, परत म्हण बघू आता, बघ म्हण. हय काय पुढे बांधायचे धंदे करतो होय? ए दिनक्या का आला? अरे तुका आधी तुझं स्वर लागता काय सांग बघू. तू खडे, तुझी मंडळी खडे, तुझं पकवाजी खडे, त्या आधी एक सूत गाठ बांध. हे या गाठ बांध. तुका इतकी बोललेल्याची लाज आहे का रे? मी बोलले तुझी तुझी मी सांगते ना, तुका अजून चॅलेंज देतो, तुझी हिंमत नाही बोलायची. मी एवढं बोललो, मी तुका वाईट बोलले नाही, पण त्याच्यावर तू उत्तर देऊ शकलो नाही. साधी भजनाची तुझी एक मोठ नाही तर तू माझी काय चुकी काढतलस? तू ये इकडे, हय ये. चूक काय झाली ते सांगे. तेरा मात्रात माझी चूक काय झाली ती सांगे. काय बघत खोळ्यासारखे बोलू नकोस ना. तू बघ घराकडे जाऊन ऐक, नाही तर तुझ्या पखवाजी राणे ना त्यांका विचार काय चुकलंय ते. असं काय नाही बुवा, चूक कोणाची होऊ शकते, विषय माझी चूक नसो, तू चूक माझी काढलं त्याच्यावर सांगितलंय तुका मी. दररोजचा तात्ता म्हणजे काय? तू तू एका वेगळा गायलं का? रामकृष्ण हरी तुझ्या नावात नाही का? दररोजचा तात्ता कसा का? तू मंदिरात बारी आहे म्हणून हातात गावतोस म्हणून बोलतोय मी. एका भरडार बारी असती ना तर माका ह्याच्यावर बारी करूक नको होती. चॅलेंज आहे ना माझी, खरा ते तो हात धरू शकत नाही. भरडार बारी असती तर हय तो दानिक गावलो आज की गणपती मंदिरात हा. नाहीतर एक लक्षात घ्या, त्याची आजची स्टाईल सांगतो तुमका, नाही तुम्ही युट्यूबवर चेक करा. सुस्वागतम, आणि तोच जर भरडार सुस्वागतम असा करणार होतो काय समजायचा? तो ऐकणारो न्हू. ह्याची बोटा बोटा अशी लांब जाऊ खंय तर तो ऐकणारो नाही. आता काय सोय नाही, तुम्ही राहणार नाही भजनात. मी सांगते ह्याच्या गजरापर्यंत तुम्ही असलेले जर थांबलात, हे तो पूर्ण गजर होईपर्यंत मी आजची बिदागी तिथे टाकून जाणार. कुठे? द्या देवाच्या फंडपेटीत ठेवणार आज. तुझी हिंमत तर थांबव लोकांका, उगीच उंटावरसून शेळी हाकवू नको. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हे ऐकलेलं? थांब.
रडू नको बाळा, ह्यो बाळा ह्यो होय. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी आणून देते, पाण्याला जाते, पाणी आणून देते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी आणून देते, पाण्याला जाते, पाणी घेऊन. पुरे इतके त्याच्या काय चीड काढतं खंयसून काय हा लोक थांबू गं ह्यो उद्देश. अरे ज्यांनी पैसे दिलेत ना ते एक लक्षात घ्या, तुम्ही एका कधी फोन करा, जर सात आठ हजार रुपये बिजाची असत नाही हो सांगतो माझे बारा हजार रुपये बिजा घेऊन सांगतो लोक सांग बा. अरे पैसे उगीच फुकटचे येत नाही, लोकांका थांबू खंय हे लक्षात घे. आणि तुझी जबाबदारी आहे ती, तुझ्याकडनं लोकांची खूप अपेक्षा, भली माझी नाट मोड आहे सर, माका काय वाटत नाही, पण तू जो झेंडो लावून घ्या. ते हडकर साहेब ज्यांनी पैसे दिले नाहीत ना तुका आमका किंवा विजय कदम, पैसे त्यांनी लय मेहनतीन मिळवलेले आहेत. त्यांका कधी फोन कर खंय अडकलंस मध्ये तर हडकरांका ताबडतोब ऍक्शन होतील तुझ्या. अरे हा सामंत साहेबांचे ड्रायव्हर आलेले आहेत या ठिकाणी. धाव मोरया धाव पावरे, ह्या गणपती बाप्पाक माझ्या काळात मी म्हटलेलं शुद्ध मराठी, तू मगाशी यायचा स्तोत्र म्हटलं, हे इकडे बघ तर कोणाक कळलं सांग बघू. धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे, गावी रूप ते चाले मोरया, गावी रूप ते चाले मोरया, गावी रूप ते चाले. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, गजानना लंबोदरा रे मोरया, गजानना लंबोदरा रे, धाव मोरया धाव पावरे, धाव मोरया धाव पावरे, धावी रूप ते साजिरे मोरया, धावी रूप ते मोरया, धावी रूप ते साजिरे. धन्यवाद. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग आहे. सत्ययुगात परमेश्वराच्या जवळ जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे वर्षानुवर्षे तपश्चर्या करायला लागायची. जशी चांगदेवान चौदाशे वर्ष केल्यान हे आणि चांगदेवान चौदाशे वर्ष तपश्चर्या करून कोरो तो कोरो राहिलो, तसं तू भजनाच्या बाबतीत कोरोस दिनक्या वागदे करा कोरो असंच तू कोरो. ह्या माझा म्हणणं. चांगदेवाक पण लय गर्व होतो, कारण चांगदेव तपश्चर्याला बसल्यानंतर प्रेत आणून प्रेताचा खच पडायचा. नजर उघडली ना की प्रेत जिवंत करण्याची ताकद चांगदेवाच्या नजरेत होती, कारण तेवढी त्याची तपश्चर्या होती. तू हे तीस पस्तीस वर्ष केलं तर तुझं सा लागणार नाही. तू सा रे ग म पदनिसाक आवाज लावून दाखव, चल तुका तीस रुपये देतले मी तीस. चांगदेव उठला तपश्चर्येतून की प्रेत जिवंत व्हायची. असंच एक दिवस तपश्चर्येला बसला आणि प्रेताचा खच पडलेला होता. तिथून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई जात होती. मुक्ताबाई म्हणाली, हा प्रेतांचा खच कशाला? कुणीतरी सांगितलं चांगदेव तपश्चर्येतून जागा केव्हा होते याची वाट बघतोय का, तर त्याची नजर पडणार, प्रेत जिवंत होणार. हात तरी की एवढंच ना, उठा मड्यानो वाटेला लागा. काय चमत्कार, सात आठ वर्षाची चिमुरडीने सांगितलं आणि प्रेत जिवंत झाली आणि निघाली, जायला लागली. आणि चांगदेव तपश्चर्येतून उठला तेव्हा समोर मैदान कोरं होतं. त्याने विचारलं चांगदेवाने, आज कोण मेलं नाही का? लोकांनी सांगितलं मेलेल्या प्रेत म्हणजे मेलेल्या लोकांचा खत लागलेला होता. परंतु एक चिमुरडी आली, तिने सांगितलं उठा मड्यानं वाटेला लागा. काय चमत्कार, प्रेत उठून जिवंत झाली आणि जागा रिकामी झाली. कोण? म्हणून चांगदेवाने पत्र लिहायला घेतलं मुक्ताबाईला. नमस्कार लिहायला गेला तर माझ्यापेक्षा लहान नमस्कार का लिहावं, लेखणी मागे घेतली. आशीर्वाद लिहायला गेला तर प्रेताला जिवंत करण्याची ताकद त्या सात आठ वर्षाच्या चिमुरडीमध्ये, म्हणून आशीर्वाद लिहायला गेला, लेखणी मागे घेतली, कोरो कागद पाठवले. आणि तेव्हा मुक्ताईने सांगितले आहे ना, अरे चांगदेवा चौदाशे वर्ष तपश्चर्या केलीस पण कोरो तो कोरो राहुलोस, तसं तू दिनको वागणेकर असं लक्षात ठेव. दिलं लक्षात? अरे बोल ना, तुझी हिंमत आहे तर ठीक आहे, माका नको बोलू, पण जमलेल्या मायबाप प्रेक्षकांना काहीतरी देण्याचं काम कर ना. तसं सत्ययुगात वर्षानुवर्ष तपश्चर्या करायला लागायची. नंतर आला त्रेतायुग. त्रेतायुगात होम हवन यज्ञ केल्यानंतर परमेश्वर पावायचा. त्याच्यानंतर आलं द्वापारयुग, पूजा आणि अर्चना. पूजा म्हणजे काय? भक्ती. आणि अर्चना कोण? भक्तीत ती पूजा अर्चना. आणि हा द्वापार कलियुगात सत्यत्रेता द्वापार आणि कलियुगात परमेश्वरापर्यंत पोचायचा एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण, जे तुम्ही आम्ही करतोय मायबाप प्रेक्षको. रूपावली घेतोय, वेळेचं भान राखून, कारण मायबाप प्रेक्षक थांबले पाहिजेत. मी काय मोठं शाणो नाही झाले, पण उद्देश एकच आहे. दिनेश वागदेकर म्हटल्यानंतर लोकांनी, बुवा मी तुझ्या मी पायाशी नतमस्तक असं आहे, प्रामाणिकपणे सांगतोय, लोक थांबूक होय रे. येलं लक्षात? तू जितक्या तितक्या चलतं तसा नको चला, तू माझ्यावरती चल जितके, बरोबर ना? नाही तर कसं होणार, मी बोलतोय तेवढ्याच प्र-, तू तुझ्याकडचा हाता लोकांका दे ना, माका येवचाच नाही. तुका काय, तू असो बघतोस तो तुका मराठी सामान ना काय तुका ऐका घेणार नाही, माका कायच सामान नाही. तुझ्या चेहऱ्यावरच म्हणजे काय नेमकं तू नेमकं होईलोच मा. अरे तुझं तोंड बघ रे, हा ढोरा तू राखलोस काय तू? अरे बघ हे, तुका काय काय म्हणता येता बघ मी, तरी पण किती आहे तर तू चिडान माका काहीतरी म्हणा गोय. तुझी हिंमत आहे ना तर एक शब्द फक्त असो बाजूक काढ, तुका नाही जर उघडो केलं सर गुंडू सावंत नाही, लक्षात ठेव. असं खूप भारी शिरशेखर बुवांबरोबर सुद्धा इथे बारी झालेली आणि पहिली बारी माझी विनोद चव्हाण बरोबर झालेली इथे, तुका नाही माहिती त्याका खूप वर्ष झाली हो ना. आणि आज तू गावलस, तू कु-, किती डोस घेतलेलं? बूस्टर डोस घेतलं, बूस्टर कोरोनाचो रे. अरे किती डोस घेतलेलं? दोन घेतलेलं का बूस्टर पण घेतलेलं? काय ते माका ना लाज वाटतं हो देवा शपथ. ह्यो मी तुमका प्रामाणिक एक असं तर मोठे पण करायला हरकत नाही. तुम्ही यूट्यूबला बघा, ह्यो चार चार बुवा असले तरी कोणाक ऐकणार नाही. एकदा तोंडाक म्हणजे तो लागलो ना काय हिंमत नाही कोणाची बोलायची. आणि पुराण, हा पुराण शास्त्रज्ञातला त्या काय इतक्या माहिती आहे, माहिती आहे, पण तो तोंडातून बाहेर पडाक नको. रुपावली घेतोय, ही पांडुरंगा प्रती आहे, रूपाचा ध्यानाचा अभंग.
आ आ ए पुढच्या वेळेस तुझा आवाज वाढवून घे. तुझा आवाज येत नाही ते मी प्रामाणिकपणे सांगतोय. पखवाजापेक्षा आपला आवाज वरती होयो. याला लक्षात, ही तुका अक्कल नाही कोणी देवान दिली. आ आ रूप पाहता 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 लोचनी लोचनी, रूप पाहता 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 लोचनी लोचनी, साजनी सुख साजनी सुख लोचनी लोचनी सुख साजनी सुख साजनी सुख, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी लोचनी, साजनी सुख साजनी सुख, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. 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 रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी लोचनी. सुख साजनी सुख सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर देवीवर देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. रूप पाहता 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 लोचनी लोचनी. रूप पाहता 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 लोचनी लोचनी. साजनी सुख साजनी सुख. रूप पाहता पाहता.
पाता लोचनी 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 सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. आ आ.